मुलांनो, तुम्हाला कोणता ऋतू आवडतो?
पावसाळा.
वा, छान. तुम्हाला पावसाळा ऋतू फार आवडतो. पावसामध्ये खेळायलाही खूप आवडतं. मग तुम्हाला माहीत आहे का पावसाचं पाणी नक्की येते कुठून? तर समुद्राच्या पाण्याची वाफ होते. ती वाफ वरती गेली की ढग बनतात. त्या ढगांना थंड हवा लागली की पाऊस पडतो आणि त्या पावसाच्या पाण्यात तुम्ही खूप खूप भिजता आणि खूप खूप खेळता. मग हे पावसाचे पाणी नक्की जाते कुठे, आपल्याला ते मिळते कुठून, हे आज आपण पाहणार आहोत. पाणी नक्की येते कुठून? मी तुमच्याकडे काही चित्र देणार आहे. ती चित्र पहा आणि तुम्ही त्यांची नावे सांगा. श्रावणी, ही चित्रे तुला घे. अजय, सांग बरं तुझ्याकडे कोणती चित्र आहेत ते?
माझ्याकडे पाऊस, झरा, ओहोळ व धबधबा ही चित्रे आहेत.
तुझ्याकडे सांग कोणती चित्रे आहेत ती?
माझ्याकडे नदी, कूपनलिका, विहीर आणि समुद्राचे चित्र आहे.
वा, फारच छान. आता हे जे पाणी आहे ते आपल्याला कशा प्रकारे मिळते हे पाहणार आहोत आपण पाण्याच्या स्रोतांमधून. तुम्ही आता तुमच्याकडे दिलेली चित्रे क्रमाने लावा पाहू.
प्रथम पाऊस, त्यानंतर झरा, त्याच्यानंतर ओहोळ व त्याच्यानंतर धबधबा.
नदी, विहीर, कूपनलिका, समुद्र.
वा, फारच छान. पहा मुलांनो, पावसाचे पाणी जमिनीवर पडल्यानंतर झरे, ओहळ, धबधबा यांच्या स्वरूपामधून जमिनीवर वाहते. काही पाणी जमिनीमध्ये मुरते, मग ते आपल्याला विहिरीतून, कूपनलिकेतून मिळते आणि हे सगळं पाणी जे आहे ते वेगवेगळ्या नद्यांमधून समुद्रापर्यंत जाऊन पोहोचते. अशा रीतीने हे आपले सगळे पाण्याचे स्रोत आहेत आणि त्यामधून आपल्याला पाणी पिण्यास मिळते. हे सगळे आपले नैसर्गिक स्रोत आहेत आणि कूपनलिका आणि विहीर हे मानवनिर्मित स्रोत आहेत. समजलं तुम्हाला?
हो मॅडम.
छान. आता यानंतर हे कोणतं चित्र आहे सांग पाहू.
नदी.
तू कोण आहेस?
मी आहे नदी. माझा उगम डोंगर दऱ्यातून होतो. मी अनेक ओहोळ मिळून तयार होते. मी खालच्या दिशेने वाहते.
वा, फारच छान.
श्री, तू कोण आहेस?
मी आहे समुद्र. मी खूप विशाल असतो. अनेक नद्या बनून मी मिळतो. विविध प्रकारचे क्षार माझ्या पाण्यात असल्याने माझे पाणी खारट असते. मीठ, शंख शिंपले, मासे, खनिजे माझ्या पाण्यातूनच मिळतात. मोठमोठी जहाजे माझ्या पाण्यातून प्रवास करतात.
वा, फारच छान. आज आपण हे सगळे पाण्याचे स्रोत पाहिले. या पाण्याच्या स्रोतांचा जो प्रवास आहे तो कशा पद्धतीनं होतो आणि आपल्याला पाणी कशा पद्धतीनं मिळतं हे आज आपण पाणी नक्की येते कुठून या पाठातून पाहिले.
आपल्या परिसरामध्ये अनेक गोष्टी असतात. प्रत्यक्ष दिसणाऱ्या वस्तू असतात, प्राणी असतात, वनस्पती असतात. तसं प्रत्यक्ष न दिसणारंसुद्धा परिसरामध्ये बरंच असतं. निसर्गाची अनेक चक्र असतात. या ठिकाणी एक जलचक्राचं अगदी थोडक्यामध्ये शिक्षिका वर्णन करते आहे. तिने काय केलं की तिने अनेक प्रकारची चित्र गोळा केलेली आहेत आणि ती पाण्याच्या संदर्भातली आहेत. आणि त्याच्यामध्ये मग एक क्रम लावता येतो का मुलांना? पूर्ण जलचक्र यात दाखवलेलं नाही, परंतु जमिनीवरती पडलेलं पाणी हे हळूहळू समुद्राकडे कसं जातं याचं एक प्रात्यक्षिक या शिक्षिकेने या कृतीमध्ये घडवलेलं आहे. मुलांना क्रम लावता येतो का? क्रम खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे पाणी जमिनीमध्ये मुरतं, मग ते त्याचं काय होतं, किंवा न मुरलेल्या पाण्याचं काय होतं, ते पाणी कसं वाहत जातं, पाणी आपल्याला कुठे कुठे बघायला मिळतं, झऱ्यांमध्ये बघायला मिळतं, विहिरीमध्ये बघायला मिळतं, नद्यांमध्ये बघायला मिळतं, समुद्रात बघायला मिळतं. परंतु या सगळ्या ठिकाणी पाणी जाताना एका विशिष्ट क्रमाने जातं आणि त्यामुळे इथं निसर्गातल्या क्रमाचा परिचय शिक्षिका आपल्या मुलांना करून देते. आणि त्याच्यासाठी अर्थातच कष्टपूर्वक चित्र गोळा करावे लागतील, ती स्कॅटर्ड अशा पद्धतीने मुलांना द्यावी लागतील आणि नंतर त्याचा क्रम मुलांच्याद्वारे जर लावून घेतला तर मग या संकल्पना मुलांना समजायला जास्त मदत होईल.